स्त्री म्हणजे नेमकं काय असतं? मी वाचते, टीव्हीवर ऐकते, स्त्री, स्त्री सक्षमीकरण, स्त्रीवाद म्हणजे तरी नेमकं काय? तेव्हा सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यानं आणि मोतीबिंदू झालेल्या डोळ्यानं म्हणजे त्या आजीनं आपल्या नातीला दिलेलं उत्तर अतिशय समर्पक. ती आजी आपल्या नातीला म्हणते, अगं स्त्री म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला सुद्धा तिचं एक आयुष्य असतं. तुडवली तर नागी नसते, डिवचली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीत असते, कडाडली तर वीज असते. आणि बरं का पोरी, तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचं बीज असते, तिच्याच गर्भात साऱ्या देशाच्या भविष्याचं बीज असते. मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. तेव्हा या व्यासपीठास विषय द्यावा लागतो स्त्रीवाद आणि पालकत्व. नमस्कार, मी सांकेतिक कोड क्रमांक एकशे सदोतीस एकशे सदोतीस या ठिकाणी उपस्थित, हातात लेखणी घेऊन आमचे परीक्षण करण्यासाठी उपस्थित सर्व परीक्षक, तसेच लात मारून तिथे पाणी काढू अशी प्रगल्भ इच्छाशक्ती बाळगणाऱ्या माझ्या युवा मित्र मैत्रिणी, जेव्हा स्त्रीवाद म्हणजे नेमकं काय ही संज्ञा, ही संकल्पना जाणून घ्यायचा प्रयत्न मी केला, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की स्त्रियांच्या समान हक्कांचं समर्थन म्हणजे स्त्रीवाद. परंतु मित्रांनो, आपण थोडासा विचार केला, जर आपल्या भारताचाच आढावा घेतला तर झाशीच्या राणीने फुंकले ते रणशिंग, मा जिजाऊंनी दाखवून दिली मातृत्वाची ताकद, अशा ताईंनी आणि लता दिदींनी हत्यार बनवली आपली कला. आहो, सुनीता विल्यम्स आणि कल्पना चावला यांनी चांदोबालाही बनवला आपला दोस्त. तेव्हा हा स्त्रीवाद कुठेतरी गौण वाटायला लागला. परंतु मित्रांनो, याच भारतामध्ये ज्यावेळेस सहा वर्षाच्या मुलींवर अत्याचार होऊन तिला मारलं जातं, ज्यावेळी कोपर्डी, ज्यावेळी आताच घडलेली कोलकात्यामध्ये महिला डॉक्टरवर जी अमानुष आणि अमानवी घटना घडली, त्याचबरोबर मणिपूरसारखी अमानवी घटना घडली, या घटना जर आपण पाहिल्या तर त्यावेळेस फार आणि फार महत्त्वाचा मुद्दा वाटायला लागतो तो म्हणजे स्त्रीवादाचा. होय मित्रांनो, तो वाटणारच, कारण जर लिंग अंतर अहवाल दोन हजार तेवीस जर पाहिला तर सहभागी एकशे शेहेचाळीस देशांपैकी एकशे सत्तावीसवा क्रमांक हा आपल्या भारताचा दिसून येतो. आणि तुमच्या आमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तो अहवाल जो आहे तो स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये असणारी तफावत यावरून काढला जातो. त्याचबरोबर राष्ट्रीय गुन्हे अहवाल दोन हजार चोवीस जर आपण पाहिला तर राष्ट्रीय गुन्हे अहवालाच्या ब्युरोच्या रिपोर्टनुसार, अहवालानुसार आपल्या असे लक्षात येते की दोन हजार वीस मध्ये स्त्रियांवर होणारे गुन्हे हे छप्पन्न टक्क्यावरून दोन हजार तेवीस मध्ये ते छप चौसष्ट पूर्णांक एक टक्क्यांवर येऊन पोहोचले. तेव्हा मग फार आणि फार महत्त्वाचा विषय वाटायला लागतो तो म्हणजे स्त्रीवादाचा. परंतु मित्रांनो, महान अभ्यासक ज्योती म्हणतात की ज्यावेळेस स्त्री हा ही मुक्त आहे, स्त्री ही स्वतंत्र आहे असा आपण प्रश्न एकमेकांना करतो, परंतु पुरुष हा स्वतंत्र आहे हा प्रश्न आपण एकमेकांना करत नाही. आणि तो मला भेडसावणारा प्रश्न मी या व्यासपीठास विचारावा विचारावा असा वाटतो की खरंच स्त्री आपण वस्तुकरण करून ठेवली का हो? मग तेव्हा महत्वाचा मुद्दा येतो स्त्रीवाद. परंतु मित्रांनो, या ठिकाणी स्त्रीवाद ही भूमिका समाजातील आप तुम्ही आणि आम्हीच नव्हे तर प्रत्येक घटकाने घ्यायला हवी असं मला वाटतं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्त्रीवाद याचा अभ्यास करत असतो त्यावेळी अगदी दोन हजार सालापूर्वी नाणे आपली स्वतःची नाणे काढणारी, त्याचबरोबर तिच्या मुलाने आपल्या नावाच्या नंतर आपल्या वडिलांचे नव्हे तर आपल्या आईचे नाव लावले. हे दोन हजार दोन हजार वर्षांपूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे. ती महाराणी महाराणी सातकर्णी नग्निका. आणि तेव्हापासून आजपर्यंत जेव्हा माझ्या नावानंतर माझ्या वडिलांचे नाही तर माझ्या आईचे नाव लावा असं खडसावून सांगणारा आणि त्याचे ॲफिडेव्हिट करून घेणारा टीम तरुणाईचा अभिषेक, हे सर्व हा प्रवास पाहिला तर याच्यामध्ये प्रकर्षाने मुद्दा जाणवतो तो म्हणजे पालकत्वाचा, आणि कोणत्या स्त्रीच्या पालकत्वाचा. मित्रांनो, तुम्ही आम्ही लहानपणापासून ऐकलं की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अगदी त्याच उक्तीप्रमाणे करोना काळ कोरोनासारखी महामारी ज्यावेळेस आपल्यावर ओढून आली त्यावेळेस कित्येकांचे बाप मेले, परंतु जराही डग न डगमगता माझ्या पाल्याची काळजी घेण्यासाठी, त्याचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी मी खंबीर आहे म्हणून जराही न डगमगता स्वतः खंबीर उभं राहून त्याच्या पालकत्वाची जबाबदारी घेणारी ज्यावेळेस स्त्री पाहतो त्यावेळेस स्त्रीवाद आणि पा पालकत्व यांचा जो संबंध आहे तो आपल्याला प्रकर्षाने जाणून येतो. मित्रांनो, आपण खरं तर आपल्या महाराष्ट्र सरकारने किंवा भारत सरकारने बऱ्याचशा महिलांसाठी स्कीम काढल्या, परंतु या ठिकाणी त्या स्कीम, त्या योजना महत्वाच्या नसून या ठिकाणी महत्वाचा आहे, स्त्रीवादासाठी अतिशय महत्वाचा आहे, ती म्हणजे आपली मानसिकता. ज्यावेळेस आपण आपले विचार बदलू त्यावेळी या अशा वाटणाऱ्या ज्या आपल्याला समस्या आहेत त्या नक्कीच सुटू शकतात. या ठिकाणी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते. एक मनुष्य, एक सद्गृहस्थ एकदा एका आश्रमामध्ये जातो आणि तिथल्या बुवाजींना म्हणतो की गुरुजी, मला एक व्यसन आहे, ते म्हणजे दारूचं, आणि ते काय सुटत नाहीये. तेव्हा ते गुरुजी सांगतात, आता खूप वेळ झालेला आहे, असं करा तुम्ही उद्या या. तो उद्या त्या ठिकाणी आल्यानंतर ते गुरुजी विचारतात, आलास तू? अरे पण आज नको, आज थोडासा माझा मूड नाही, तू परवा ये. तो नंतर येतो. असं ज्यावेळेस एक आठवडा होतं, त्या आठवड्यानंतर ज्यावेळेस तो सद्गृहस्थ त्या गुरुजींना विचारतो, गुरुजी तुम्ही असं का करताय, तुम्ही रोज बोलवताय परंतु मला तुम्ही याचं उत्तर देत नाही. तेव्हा ते गुरुजी सांगतात, आता बस झालं, तू उद्या ये, मी तुला उद्या नक्की उत्तर देईन. तेव्हा त्यानंतर तो जेव्हा आश्रमामध्ये येतो त्यावेळी तो पाहतो की एका झाडाला गुरुजींनी घट्ट मिठी मारलेली आहे. आणि ते काय आणि तो काय विचारतो, गुरुजी हे काय करताय तुम्ही, त्या झाडाला घट्ट का मिठी मारली? त्यावेळी ते गुरुजी सांगतात, हे बघा मला हे झाड सोडत नाही. परंतु तो म्हणतो, अहो गुरुजी तुम्ही मिठी मारली ते कसं सोडेल, आणि झाड तर झाडाला काय हात आहेत का तुम्हाला मिठी मारायला? तेव्हा गुरुजी सांगतात, अशाच प्रकारे व्यवसाय जे व्यसन आहे दारूचं, त्या व्यसनाला तू धरलेला आहे, त्या दारूच्या व्यसनाने तुला धरलेलं नाही. अशाच प्रकारे हा जो स्त्रीवादाचा मुद्दा आहे तो आपण ज्यावेळेस आपले विचार बदलू त्यावेळेस नक्कीच सुटू शकतो. असं नाही की स्त्रीवादासाठी काहीतरी नव्या उपाययोजना करणं आणि त्याच्यातून स्त्रीवाद सुटणं. आणि ज्यावेळेस मुद्दा येतो पालकत्वाचा, मित्रांनो आज सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा पालकत्व आहे. ज्यावेळेस राष्ट्रीय गुन्हे अहवालाचा अहवाल काढला गेला त्यावेळेस अभ्यासकांनी संशोधकांनी असं अधोरेखित केलं की जवळजवळ सत्तर टक्के गुन्हे हे बॅड पॅरेंटिंग म्हणजे चुकीच्या पालकत्वामुळे घडत आहेत. तुम्हाला सांगू मित्रांनो, मी स्वतः ज्यावेळेस सामाजिक क्षेत्रामध्ये मी काही माझा सहभाग असावा अशा प्रकारे मी काही शिबिरा शिबिरांना जात असतो त्यावेळेस मला असं जाणवून आलं की कित्येक लोक हे पालकांशी न झालेल्या आपल्या विचारविनिमयामुळे ते आज डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. आणि हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर अगदी मुलाला आणि मुलीला त्याच्या जवळून त्याच्या भावना जाणून घेणारी आई म्हणजे स्त्री, आणि स्त्री वा स्त्री आणि तिचं पालकत्व हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आज एकविसाव्या शतकातील स्त्री ही उच्च शिक्षित झाली, त्यामुळे स्त्रीवादाची भूमिका बदलली. मी मान्य करतो मित्रांनो, ज्यावेळेस स्त्रीवाद हा कुठून सुरू झाला हा जर आपण थोडीशी चर्चा केली तर त्यावेळेस स्त्रीवाद हा पाश्चिमात्य नसून हा स्त्रीवाद आपल्याच देशाचा आहे आणि भारतातील हा स्त्रीवाद हा स्त्रीवाद तिथून सुरू झालेला आहे. एक महान लेखिका मंगला गोडबोले ते आपल्या साहित्यामध्ये लिहितात की माझं साहित्य म्हणजे रेनकोट सारखं आहे, मी माझं साहित्य घराबाहेरच काढून येते. मग तेव्हा या महान लेखिकांनी जर हे विचार नाही बदलले तर आपण कुठून बदलणार? आणि सर्वात महत्त्वाचं, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हे अजून एकदा सांगतो, तेव्हा कोरोना काळातलंही मी उदाहरण दिलं आणि अजून एक उदाहरण इथं अधोरेखित करू वाटतं की साताऱ्याच्या एका महिलेचा नवरा ज्यावेळेस मरतो तेव्हा मी सोशल सर्व्हिस मी ज्यावेळेस देशाची सेवा करेन ती म्हणते, तेव्हा स्त्रीवाद आणि पालकत्व मला या ठिकाणी जास्त सांगावं लागणार नाही, फक्त मी केलेलं आव्हान आपण डोळ्यासमोर ठेवूया. धन्यवाद.